नमस्कार, Lekhani Shashtra news मध्ये आपण सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील माझ्या सर्व पत्रकार बंधूंना सस्नेह नमस्कार. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यात, महाराष्ट्रातच नव्हे तर बुलढाणा जिल्ह्यात पत्रकारांवर वेळोवेळी होणारे मानभंगाचे प्रकरण, अपमानाचे प्रकरण, त्यांना असले शिवीगाळ, त्यांना मारझोड हे प्रकरण वाढतच आहेत. आणि नुकत्याच या एक ते दीड महिन्यात जळगाव जामोद पोलीस स्टेशन अंतर्गत जळगाव जामोद तालुक्यात तीन प्रकरणं झालेले आहेत. पहिलं प्रकरण गाव माझाचे जिल्हा प्रतिनिधी श्री ससाने साहेब यांच्यासोबत जामोद येथील सरपंच पुत्राने मानभंग केला, त्यांची व्हिडिओ क्लिप डिलीट केली, अरेरावीची त्यांच्यासोबत भाषा केली, ते प्रकरण पोलीस स्टेशन पर्यंत गेलं. त्याच्यानंतर त्यांनी परस्पर त्या जिल्हा प्रतिनिधीला ससाने यांना व्हॉइस कॉलद्वारे मोबाईलवर फोन करून त्यांची जाहीर माफी मागितली, परंतु आजपर्यंतही त्याची क्लिप कोणाच पत्रकारापर्यंत आलेली नाही, जाहीर माफी त्याकडून मागल्या गेलेली नाही आहे. दुसरं प्रकरण दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस ला जळगाव जामोदमध्ये जी दंगल घडली आणि दुसऱ्या दिवशी ती शांत करण्यात आली. हे शांत करण्यात आलेले यश जे आहे हे यश जाते आमचे जळगाव जामोदचे कर्तव्यदक्ष ठाणेदार माननीय श्री श्रीकांत निचळ सर यांनी चांगल्या प्रकारे कामगिरी बजावून त्या ठिकाणी नियंत्रण केलं. दुसऱ्या दिवशी वातावरण शांत झालं. शांत झाल्यानंतर काही पत्रकार त्या ठिकाणी बातमी कव्हरेजसाठी गेले. त्यामध्ये Lekhani Shashtra news तथा मलकापूर हलचलचे प्रतिनिधी सय्यद इम्रान आणि नदीम शेख हे दोन पण त्या ठिकाणी कव्हरेज करता गेले असता त्यांच्यावर सुद्धा हल्ला झाला, त्यांना मारझोड करण्यात आली. ते प्रकरण सध्या पोलीस स्टेशनमध्ये न्यायप्रविष्ट आहे. आणि आता नुकतंच माहीत पडलं की काल दैनिक महासागरचे तालुका प्रतिनिधी यांनी एका पाणी पुरवठ्याची बातमी लावल्यामुळे त्यांच्यावर सुद्धा सरपंचाने फोन करून त्यांना धमकीचं प्रकरण समोर आलेलं आहे. त्याबद्दल आमच्या काही पत्रकार बांधवांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार दाखल केलेली आहे. हे चालणार कधीपर्यंत? शासन याकडे लक्ष देणार कधीपर्यंत? कारण पत्रकारावर वेळोवेळी होणारे हल्ले आणि पत्रकारांना सुरक्षा कधी मिळणार? एका जिल्ह्यातून एकाच तालुक्यातून तीन तीन वेळा पत्रकारावर हल्ले होत आहेत, त्यांना मारझोड करण्यात येत आहेत.
महाराष्ट्रात तर भरपूर ठिकाणी झालेच आहेत, परंतु बुलढाणा जिल्ह्याचा क्रमांक यामध्ये नव्हता. तर मी पत्रकार बांधवांना सुद्धा कळवू इच्छितो की आज तालुका प्रतिनिधींवर जे काही मानभंगाचा कार्यक्रम जो झालेला आहे त्याबद्दल आपण पोलीस स्टेशन जळगाव जामोद येथे रीतसर तक्रार दाखल केली आणि चांगला जमावडा होता. असंख्य पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित होते. बघून फार चांगलं वाटलं की एका पत्रकारावर जर काही आला तर बाकीचे सर्व पत्रकार त्याला सहकार्यासाठी हे हजर झाले आहेत. हाच प्रकार एका मुस्लिम पत्रकारासोबत झाला तर त्यावेळेस त्याच वृत्तपत्राचे किंवा त्या चॅनलचे काही पदाधिकारी त्या ठिकाणी होते. काहींनी बाहेरून बातमी सुद्धा त्याची लावली, परंतु त्यावेळेस त्याला सहकार्य करायला जळगाव जामोद तालुक्यातून पत्रकारातून कोणी पुढे आलेलं नाही आहे. असं का? आपण पत्रकार आहोत, पत्रकार हीच आपली जात आहे. हे हल्लेखोर आणि हे जे मानभंग करणारे आहेत हे आपली जात कोण ठरवणार? आपल्याला संघटना भरपूर आहेत, परंतु आपलं संघटन आहे का? आपण एकत्रित आहो का? याचा आपण विचार करायला हवा. आणि संघटना एक हजार जरी असल्या तरी एका पत्रकारावर आलेलं संकट हे सर्व पत्रकारांचं संकट आहे असं समजून त्याला सहकार्य करायला पाहिजे, असं तरी माझे मत आहे. तरी मी सर्व पत्रकार बांधवांना विनंतीपूर्वक कळवू इच्छितो की आपण कोणत्याही संघटनेमध्ये असा, कोणत्याही वृत्तपत्रामध्ये असा, कोणत्याही चॅनलमध्ये असा, परंतु एकीचे बळ हे सर्वात मोठे बळ आहे. आणि कोणत्याही जाती धर्मा समाजाच्या पत्रकारावर जर काही प्रकरण आलं तर त्याला आपण सर्व मिळून सहकार्य करायला पाहिजे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. नमस्कार, जय हिंद.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra news चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.